पव्यात बातमी राजकीय वर्तुळातून आहे रायगडमध्ये तटकरे विरुद्ध गोगावले यांचा वाद संपण्याचं नाव घेत नाहीये मंत्री भरत गोगावले यांनी दिलेला आव्हान राष्ट्रवादी काँग्रेसनं स्वीकारलंय दहावीर महाराज किंवा वीरेश्वर महाराज यांच्यासमोरील फूल नवे तर तुम्ही सांगाल ते उचलायची तयारी आहे असं अनिकेत तटकरे यांनी म्हटलंय विधानसभा निवडणुकीमध्ये सुनील तटकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं शिवसेनेचा उमेदवार पाडण्याचा प्रयत्न केला असा आरोप करत मंत्री भरत गोगावले यांनी देवासमोरील फूल उचलण्याचं आव्हान तटकरे यांना दिलेलं होत मी आज ओपन चॅलेंज करतोय तुमच्याकडे इथं दहावीर महाराज आहे माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे दोन्ही एकच देव आहे ह्या दोन्ही देवा देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फूल उचलायचं जर भरत शेटनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायचित भरत भोगल लोकसभेला आणि जर आमदारकीला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या ह्याच्याबद्दल तिघांच्याबद्दल बद्दल तर त्यांनी उचलायचं ते भोगतील माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू नमस्कार करू पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ कधी झुकत नाही हा आमचा बाण आहे लक्षात ठेवा माझी आजही तयारी आहे आत्ता तुम्ही म्हणत असाल तर इथनं आपण धावीराव महाराजांच्या इथे जाऊ वीरेश्वर महाराजांच्या इथे जाऊ फुल काय जे म्हणायचं ते उचलायला माझी तयारी आहे नारळ ठेवायची तयारी आहे फुल उचलायची तयारी आहे जे म्हणाल ते माझी करायची तयारी आहे आम्ही प्रामाणिकपणाने काम हे त्या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार असलेलं भरत शेठचं केलं तिकडे महेंद्र दळवींचं केलं पण एका विशिष्ट पदाकरताच काही नरेटिव्ह ठरवून काही लोकांनी त्या ठिकाणी सुरुवात त्या ठिकाणी केली हा त्याचाच एक भाग आहे बाकी प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणाने काम हे त्यावेळेचं महायुतीतील सर्वच नेते मंडळींचं केलेलं आहे हे कोणीही नाकारू शकत नाही